Aarav पार्कमध्ये एकटा बसला होता. त्याला बोलायला कोणीच नव्हतं. अचानक त्याच्या बाजूचा झोका हलला. जणू कुणीतरी अदृश्य बसलं होतं. Aarav हळूच म्हणाला, कोण आहे तिथे? तेवढ्यात एक हलका आवाज आला, मी तुझा दोस्त, पण दिसत नाही. Aarav घाबरला नाही. तो म्हणाला, तू दिसत नसला तरी मी तुझ्याशी बोलेन. अचानक हवा चमकू लागली आणि त्या अदृश्य मित्राने सांगितलं, ज्यांना एकटेपणातही मैत्री करायला भीती नाही, त्यांच्याकडे कधीच कमी पडत नाही. हवा शांत झाली, पण Aaravच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा मोठं हास्य आलं. मोरल: मैत्री दिसण्यात नसते, मनात असते.